नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी एक महत्त्वाची माहिती देण्याच्या करता आज ही अकलूज या ठिकाणी लोकनेते कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी स्थापन केलेल्या जनसेवा संघटनेच्या कार्यालयामध्ये आज या ठिकाणी उपस्थित आहे. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी सन्माननीय पद्मजादेवी प्रतापसिंह मोहिते पाटील, त्याचप्रमाणे आमच्या वहिनी उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील, त्याचबरोबर आमचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष अक्षयजी भांड, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित दिव्यानी सुधीर रास्ते, माणिकराव मिसाळ, अण्णासाहेब शिंदे, दादासाहेब जाधव, शरद रुपनवर, अतुलजी सरतापे, सागरजी घाडगे, सागर काळे, अमित देशमुख, रणजितसिंह देशमुख, योगिताताई देशमुख या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण ही पत्रकार परिषद घेतली. आपल्याला या ठिकाणी बोलवण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आजचा हा दिवस असा आम्ही समजतो. या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक तडफदार व्यक्तिमत्व संपूर्ण सोलापूर जिल्ह्यावर ज्यांचं कधीही न विसरता येणारं असं गारूड हे प्रतापसिंह मोहिते पाटील म्हणजेच पप्पांचं त्या ठिकाणी होतं आणि जिल्हा परिषदेचा त्यांचा कार्यकाळ हा सोलापूर जिल्ह्याच्या कायमस्वरूपी संस्मरणात राहील असा त्यांचा कार्यकाळ होता. मोहिते पाटील कुटुंब हे पहिल्यापासून बारामतीकरांशी म्हणजे पवार कुटुंबाशी जोडलेलं असं एक कुटुंब, परंतु काळाच्या ओघामध्ये काही गोष्टी घडत गेल्या, परंतु आता नव्यानं त्याच्यामध्ये दुरुस्ती होताना आपल्याला दिसते आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या घडामोडी त्या ठिकाणी घडत असतात. त्या दृष्टिकोनातून सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आज मोहिते पाटील परिवाराने घेतलेला आहे. विशेषतः धवलसिंह मोहिते पाटील, त्यांच्या मातोश्री पद्मजादेवी मोहिते पाटील आणि त्यांच्या धर्मपत्नी उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील या कुटुंबाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या प्रवेशाचा संस्मरणीय असा सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीतच पार पाडणार आहे. परंतु दोनच दिवसामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचे अर्ज भरण्याचे असल्यामुळं अकलूजची नगर परिषद जी आहे या निवडणुकीचं नेतृत्व हे स्वतः पद्मजादेवी मोहिते पाटील या करणार आहेत. त्यांना धवलदादांची आणि उर्वशी वहिनींची त्यांना साथ असणार आहे आणि माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नेतृत्व एका अर्थानं पुन्हा एकदा मोहिते पाटील कुटुंबाकडं सोपवण्याचा निर्णय अजितदादा पवार यांनी घेतलेला आहे. त्याची सुरुवात ही या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं होत आहे. मी त्यांच्याकडं आज या निवडणुकीचे AB form देखील सोपवत आहे. या निवडणुकीच्या संदर्भानं सर्वच्या सर्व 26 जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घड्याळ चिन्हावरचे उमेदवार हे निश्चित झालेले आहेत आणि नगराध्यक्षपदाच्या शेड्यूल कास्टकरता राखीव असलेल्या जागेवर ॲडव्होकेट देवयानी सुधीर रास्ते यांची उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी घोषणा करत आहे. मी सोलापूर जिल्ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी या सर्वांचं, आपल्या सर्वांच्या साक्षीनं, या सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व पक्षावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या साक्षीनं आणि मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणाऱ्या या जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्या साक्षीनं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे यांच्या मान्यतेनं मी या मोहिते पाटील कुटुंबाचं माझ्या पक्षामध्ये या ठिकाणी औपचारिक स्वरूपाचं त्या ठिकाणी स्वागत करणार आहे. मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या प्रवेशाचा रितसर कार्यक्रम अजितदादा पवार यांच्या आणि सुनील तटकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी पार पडणार आहे. परंतु निवडणुका आता 2 दिवसावरच असल्यामुळं निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये या पक्षाचं नेतृत्व करण्याच्या करता त्यांचा पक्षातील प्रवेशाची निश्चिती करणं याच्याकरता म्हणून हा औपचारिक प्रवेश आता या ठिकाणी माझ्या उपस्थितीमध्ये मी करून घेत आहे. मी विनंती करतो आईसाहेबांना की आपण आमच्या पक्षाच्या मध्ये पक्षाचा मफलर परिधान करून पक्षाच्या नेतृत्वाची धुरा ही स्वीकारावी. या अलीकडे
या.
दुसरा ऐक उच्च
गुच्छ.
द्या ना, ठीक आहे,
आम्ही
नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत त्या.
हो, नगराध्यक्ष.
आता तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असेल विचारू शकता.
प्रवेश सोहळा कधी होईल साधारण? प्रवेश सोहळा कधी होईल?
आता निवडणुकीच्या
ऐकायलाच येत.
प्रवेश सोहळा हा लवकरच अजितदादांची आणि तटकरे साहेबांची वेळ घेऊन त्या ठिकाणी पार पडेल. त्याचा भव्य दिव्य कार्यक्रम संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातल्या मोहिते पाटील परिवारावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांसह आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये एक देखणा सोहळा घेऊन त्या ठिकाणी पार पडेल.
तालुक्यातील एकच प्रवेश आहेत की मोहिते पाटील घराण्याचा की आणखी कुठले प्रवेश आहेत?
तालुक्यामधले अनेक आणखी महत्त्वपूर्ण प्रवेश आहेत. आपल्याला कल्पना आहे, आपण त्या संदर्भात वर्तमानपत्रामध्ये बातम्या वाचल्यात. तालुक्यातले अत्यंत महत्त्वाचे नेते अनेक वर्ष जिल्हा परिषदेमध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही भागांमध्ये त्यांचं स्वतःचं व्यक्तिगत प्रभुत्व असलेले नेतृत्व त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. अजितदादांच्या उपस्थितीमध्ये पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या संदर्भामध्ये अंतिम चर्चा त्यांची झालेली आहे आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांचाही यथावकाश प्रवेश हा सोहळा घेऊन पार पाडला जाईल.
अकलूज नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी स्वतंत्र लढणार का कोणाबरोबर युती करणार?
त्या संदर्भातले सर्व अधिकार त्या पद्मजादेवी मोहिते पाटील म्हणजेच आईसाहेबांना आणि धवलसिंह मोहिते पाटील आणि त्यांच्याकडे नेतृत्व दिले त्यांना असतील.
दादांना कोणती जबाबदारी देता जिल्ह्यात?
दादा हे चालतं बोलतं नेतृत्व आहे, ते मागेल ती जबाबदारी त्यांना मिळेल.
भाजप म्हणतंय की अकलूजमध्ये गुंडगिरी आहे आणि मोहिते पाटील गट म्हणतोय की ते गुंडांना म्हणजे आका आहेत गुंडांचे. तर हे दोन मुद्दे आहेत ह्या इलेक्शनमधले. तर आपले मुद्दे कुठले असणार आहेत या इलेक्शन?
अकलूज परिसरावर मोहिते पाटील कुटुंबाने आणि या संपूर्ण परिसराने मोहिते पाटील कुटुंबावर खूप वर्षापासून प्रेम केलेलं आहे आणि ही न तुटणारी नाळ आहे. आणि प्रत्येकाला या अकलूजकरांना म्हणा किंवा माळशिरसकरांना स्थानिक अस्मिता ही अतिशय प्रिय आहे. शहरापासून दूर असलेल्या या परिसराचं नंदनवन करण्याचं काम मोहिते पाटील कुटुंबाने केलेलं आहे, ही गोष्ट नाकारता येत नाही. या महाराष्ट्रामध्ये बारामतीनंतर जर कुठल्या परिसराचं विकसित भाग म्हणून जर उल्लेख करायचा झाला तर ते अकलूजचं नाव घ्यावं लागतं. राहिला प्रश्न गुंडगिरी आणि या सगळ्या गोष्टीचा, आम्ही ते आमच्या आमच्यात बघून घेऊ, बाहेरच्या लोकांनी आम्हाला त्या संदर्भात सांगणं काही योग्य नाही.
धवलसिंह मोहिते पाटलांचा प्रवेश म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं अकलूजमध्ये एक वर्चस्व निर्माण झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. निवडणूक चांगली होईल, पण समोर पण मोहिते पाटीलच आहेत आणि अशा वेळी आव्हान वाटतं आणि कितपत तुम्हाला यश मिळेल असं वाटतं, कारण ऐनवेळी हा निर्णय घेण्यात आला.
निवडणुकीमध्ये असे ऐनवेळी होणारे अनेक निर्णय असतात आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा खरं तर मोहिते पाटील कुटुंब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही सर्वसामान्य माणसाच्या मनात असलेला आणि त्यांच्या DNAमध्ये असलेला हा पक्ष आहे. सर्वसामान्य मतदारांना आमचं ज्यांच्यावर प्रेम आहे त्यांनी कुठल्या पक्षात काम करावं असं सर्वाधिक इच्छा असलेला पक्ष कुठला होता तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी होता. धवलदादांनी हा निर्णय घेतला, त्यांच्या कुटुंबाने हा निर्णय घेतला. हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जरी निर्णय घेतला असला तरी त्यांचं काम काही आजच्या एका दिवसाचं काम नाही. कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटलांनी उभी हयात या संपूर्ण परिसराच्या विकासाकरता इथला एक एक कार्यकर्ता घडवण्याकरता दिलेली आहे. इथलाच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातले हजारो कार्यकर्ते जे आहेत ते गेल्यानंतरही आजही मोहिते पाटील कुटुंबाशी या जनसेवा परिवाराशी आजही तेवढ्याच निष्ठेनं कार्यरत आहेत. त्यामुळं तो सगळा परिवार या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीशी उभं राहील आणि निश्चितपणे आम्हाला सगळ्या जागावर यश मिळेल. आम्ही नगराध्यक्ष देखील आमचा निवडून आणू.
सोमवारचा दिवस हा शेवटचा दिवस आहे फॉर्म भरायचा. अद्याप एकही फॉर्म दाखल झालेला नाही आणि रविवारी सुट्टी आहे. तर आपलं कधी फॉर्म भरणार आहे?
उद्या दिवसभरामध्ये सगळे फॉर्म त्या ठिकाणी दाखल झालेले दिसतील तुम्हाला, AB form सकट.
तुमचा मित्रपक्ष असलेला भारतीय जनता पार्टी यानं सुद्धा अकलूज नगर परिषदेसाठी जोर लावलेला आहे. मग तुमची ह्या निवडणुकीत खरी लढत मोहिते पाटील गटाशी असणार आहे का भारतीय जनता पार्टीशी असणार?
आमची लढत ही आम्हाला आमचे उमेदवार निवडून आणण्यासाठी असणार आहे.
किती उमेदवार निवडून येतील आपले अंदाज आपला?
आमचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
महायुतीचा धर्म म्हणून मैत्रीपूर्ण लढत होणार की मग स्वबळाचा नारा समजायचा?
लढत ही लढत असते, त्यात मैत्री वगैरे तसलं काही नसतं. लढत जिंकण्यासाठी असते आणि समोरच्याला हरवण्यासाठी असते.
जिल्हाभराच्या ह्याच्यात किती फरक पडेल? जिल्हाभराच्या संपूर्ण निवडणुकीत जनसेवेचा किती फरक पडेल?
निश्चितपणे फरक पडेल. मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणारा कार्यकर्ता आणि मतदार संपूर्ण जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात आहे. दुर्दैवानं काही वेळेला राज्यातली परिस्थिती, देशातली परिस्थिती, राजकीय परिस्थिती, पक्षीय स्तरावरची परिस्थिती, सरकारं बदलली, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर काही घडामोडी घडत गेल्या. त्यामुळं या परिवारावर प्रेम करणारा कार्यकर्ता जो विस्कळीत झाला होता तो आज अजितदादांच्या नेतृत्वात या कुटुंबाने राष्ट्रवादीत प्रवेश केल्यामुळं त्या सर्व जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना हक्काची आणि सन्मानाची एक जागा उपलब्ध झालेली आहे. त्यामुळं त्या सगळ्याच कार्यकर्त्यांना निश्चितपणे आनंद झालेला आहे आणि त्याचा उपयोग जिल्ह्यातल्या सर्व राष्ट्रवादीच्या वेगवेगळ्या स्तरावरच्या निवडणुकीमध्ये होणार आहे.
जिल्ह्यातील अनेक अजितदादांचे सहकारी हे पक्ष सोडून गेलेले आहेत. हे पक्ष बांधणीसाठी तुमची नेमकी रणनीती काय असते?
पक्ष अडचणीत असताना काही जण सोडून जरूर गेले, परंतु अ गेला की ब तयार असतो. राजकारणामध्ये कुठलाच पक्ष कधीच संपत नसतो. अजितदादासारखं 24 तास त्या ठिकाणी जनसेवेसाठी वाहून घेतलेलं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि पुरोगामी विचारावर विश्वास ठेवून या सोलापूर जिल्ह्याची जी नाळ, जे नेतृत्व ज्या मोहिते पाटील कुटुंबाने केलं, त्या मोहिते पाटील कुटुंबाला आज पुन्हा एकदा ज्या कुटुंबाने या जिल्ह्याचं नेतृत्व केलं त्याच कुटुंबाकडं आज पुन्हा एकदा अजितदादांच्या माध्यमातून आम्हाला नेतृत्व देत असताना अतिशय आनंद होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची झालेली पडझड भरून काढण्यामध्ये आज धवलदादांचा, मातोश्रींचा, वहिनीसाहेबांचा प्रवेश हा एक अतिशय मूलगामी असा मैलाचा दगड ठरणार.
अजून काय?
तुमचे उमेदवार सगळे फायनल झाले?
हो, उमेदवार सर्वच फायनल झालेले.
नावं जाहीर कधी होतील?
नावं तुम्हाला अर्ज भरले की पटापट जाहीर होते.
खरं तर एका दादांबरोबर आता दुसऱ्या दादांनी अकलूजमधून प्रवेश केला आहे, तिकडे मोहोळमधून आपण आहात. एकूणच भविष्यात धवलदादांवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून महत्वाची काय जबाबदारी देणार का?
मी तुम्हाला सांगितलं की ते चालतं बोलतं नेतृत्व आहे, ते मागेल ती जबाबदारी त्यांना दिली जाईल.
वाढ.
पार्थ पवारनं पुण्यात महाभूतींची जमीन हडप केली होती, त्यात बाकीच्या अधिकाऱ्यांना निलंबित केलं, पण त्यांच्यावर काय कारवाई नाही. याबद्दल आपलं काय मत आहे?
त्या संदर्भामध्ये राज्य सरकारने राज्यपालांच्या सहीने चौकशी समिती नेमलेली आहे आणि त्याच्यामध्ये अतिशय तज्ज्ञ लोक आहेत. मी त्यांच्या एवढा तज्ज्ञ नाही, त्यामुळे मी त्याच्यावर
बळीचे बकरी अधिकारी झाले, पार्थ पवार मोकाट आहेत.
ते सिनियर IAS officer असतात आणि त्यांना त्यामध्ये कळतं चौकशीमध्ये प्रत्येक वेळेला समोर दिसणारी बाब आणि प्रत्यक्षात असणारी बाब याच्यामध्ये फरक असू शकतो.
सत्तेचा दुरुपयोग होतोय असं वाटत नाही का?
ज्या विषयावर स्वतः राज्याच्या सर्वोच्च प्रमुखांनी म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे त्या विषयावर आपण बोलणं म्हणजे त्यांचंही
तरीही सत्तेचा दुरुपयोग होतोय असं वाटत नाही का? कारण अधिकारी निलंबित झाले.
मी तुम्हाला म्हणलं ज्या विषयावर राज्याचे प्रमुख बोललेले आहेत त्याच्यावर मी बोलणं उचित नाही.
यामुळे पक्ष अडचणीत येईल.
राजकारणामध्ये आणि सार्वजनिक जीवनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप होत असतात. इंदिरा गांधीपासून पंडित नेहरूपर्यंत आणि आत्ताच्या मोदी साहेबांपर्यंत सर्वांवर वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप झालेले आहेत, ते होतच राहतात. सार्वजनिक जीवनामध्ये झालेल्या आरोपांना तोंड देण्याच्या करताची हिंमत ठेवावी लागते.
धवलदादा क्षेत्रात, कुस्ती क्षेत्रामध्ये मोठ्या साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात आणि राजकारणात अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करतात. तर हा काका पुतण्याचा मेळ कसा घालणार?
अजितदादांनीच पवारसाहेबांच्या नेतृत्वात काम केलं तर मग तुम्हाला एवढी अडचण वाटायचं काय कारण
आहे का? आहे का ते संधी आहे का किंवा चान्सेस आहेत का एकत्र येण्याचे?
कशाची? ते हे पहा, कालच अजितदादा काय म्हटले, राजकारणामध्ये कोणीच कोणाचा कायम शत्रू नसतो आणि कायमचा मित्र
काका आणि
दोन्ही पवार एकत्र झाल्यानंतर दोन्ही मोहिते पाटील पण एक होतील ना मग परत.
नसतो.
कोल्हापूरला चंदगडला
कोल्हापूरचं एक उदाहरण आहे की रावसाहेब.
हे पहा, सर्वसामान्य माणसांना कुठल्याही परिवारामध्ये वितुष्ट राहावं, त्यांच्यात फूट पडावी असं अजिबात वाटत नसतं.
बरं का पाटील साहेब,
एखाद्या परिवारावर सर्व ज्या वेळेला अनेक मोठा वर्ग ज्याच्यावर प्रेम करतो त्यांना वाटत असतं, लोकांना वाटतं ठाकरे बंधू एकत्र यावे. तसं तुम्हालाही अकलूजकरांना, सोलापूरकरांना वाटतं की मोहिते पाटील एकत्र यावे. आम्हालाही कार्यकर्त्यांना वाटतं की पवार कुटुंब एकत्र यावं. वाटणं आणि प्रत्यक्षात होणं हा त्या त्या संबंधित लोकांचा त्यांचा अंतर्गत तो विषय असतो.
दादा, परंतु समस्त अकलूजकरांचं स्वप्न हे आहे, आता आम्ही बघतोय अकलूजकरांचं म्हणणं हे आहे की दोन्ही मोहिते पाटील कुटुंबाने आता खरं एकत्र यायची वेळ आलेली आहे, त्याबद्दल काय सांगणार?
मी आता त्याच्यावरच बोललो.
तेच की
त्याच्या संदर्भातला निर्णय जो आहे तो त्या कुटुंबातल्या प्रमुखांनी तो घ्यायचा विषय असतो. एखाद्या कुटुंबात, जसं तुमच्या कुटुंबामध्ये समजा तुमच्या धर्मपत्नीबरोबर भांडण झालं तर ते मिटवायचं तुम्ही दोघांनीच असतं, बाहेरच्यानी तोंड घातले की अजून भांडण वाढतं.
त्यांना कोणत्या निमित्ताने धवलसिंह मोहिते पाटील हे अडचणीत येत आहे, तर पक्ष पुढे जाऊन त्यांच्या पाठीशी उभा राहील का?
पक्ष धवलसिंह मोहिते पाटील आणि त्यांच्या परिवाराच्या पूर्ण पाठीशी पूर्ण ताकदीने राहणार. अजितदादांनी त्यांना शब्द दिलेला आहे की परवा अजितदादांनी झालेल्या भेटीमध्ये त्यांना शब्द दिला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि व्यक्तिगत अजित पवार पूर्ण शक्तीनिशी त्यांच्या पाठीशी राहतील.
कोल्हापूरच्या चंदगड नगरपालिकेला काका पुतण्याचे कार्यकर्त्यांचं झालेलं आहे एक मिलन, तिथं एकत्र लढायचं ठरलेलं, तसं होईल का?
ते मला कोल्हापूरची काही माहिती नाही, आपण इथल्याबद्दल बोलू.
जे इथला गट तुमचा राष्ट्रवादी शरद पवार किंवा भाजप समवेत जर समजा युती करायचं ठरलं तर तुमची काय भूमिका असेल?
मी सांगितलं की इथला निर्णय जो आहे तो निर्णय घेण्याचा अधिकार हा जो आहे तो धवलसिंह मोहिते पाटील, पद्मजादेवी मोहिते पाटील आणि त्यांच्या परिवाराला आम्ही दिलेला आहे.
धन्यवाद.
पार्टीचं नेतृत्व त्यांच्याकडे दिलं तर बाकीच काय विषय.
तुम्ही आमच्या प्रश्नाचे उत्तर दिले. आता ज्यांनी प्रवेश केला आईसाहेब, तुम्ही हा निर्णय घेण्यामागचे काय नेमके कारण आहे?
नेमकं कारण म्हणजे आम्ही अजितदादांच्या भेटीला गेलो होतो. काही आमची वैयक्तिक आमची काही कामं होती, प्रश्न होते, आम्ही त्यांच्यापुढे ते मांडले. त्याला चर्चा करताना त्यांनी अतिशय खुल्या मनाने आमच्याबरोबर चर्चा केली आणि मग एक व्यक्तिमत्व आपल्यासमोर येतं की स्पष्ट बोलणारा, खरं बोलणारा आणि कार्यकर्त्यांना ताकद देणारा, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारं असं अजितदादा हे नेतृत्व आहे. आणि मग त्यावेळेला चर्चेतून सगळं होत असताना आम्ही एक निर्णय घेतला की बाबा आपल्या कार्यकर्त्यांना जर प्रवाहात आणायचं असेल, त्यांना ताकद द्यायची असेल तर अजितदादांशिवाय दुसरं नेतृत्व नाही. त्यांनी आम्हाला तेवढं सकारात्मक आणि अतिशय पॉझिटिव्हली रिस्पॉन्स दिला आणि ह्याचं सगळं श्रेय उमेशदादा पाटलांना जातं. त्यांनी आम्हाला तिथपर्यंत म्हणजे सगळं भेट करून आणि जी आमची चर्चा झाली त्या संपूर्ण चर्चेमध्ये तिथे उपस्थित होते आमच्या कुटुंबाबरोबर. आणि एक दादांचं एक नेतृत्व आम्ही बघितलं की जसं आपण म्हणजे लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांचा उल्लेख वारंवार आज केला जातो, जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात, तर त्यांचं एक होतं की जातीपातीचं गटाटटाचं कधी त्यांनी राजकारण केलं नाही आणि जो येईल त्याचं कामं करेल. सेम तसं अजितदादांचं नेतृत्व आहे की समोर आलेल्या माणसाला आपल्याकडून काम होतं ना तर हो म्हणून हो सांगायचं, नसेल तर नाही सांगायचं. तर ते आम्हाला एक भावलं की बाबा आपला कार्यकर्त्याला जर बळ द्यायचं असेल आणि त्यांना आता इलेक्शन ह्या येऊ घातल्यात त्या ह्याच्यामध्ये संधी जर तिथून मिळत असेल म्हणून आम्ही तो प्रवेश केला आणि त्यांच्या नेतृत्वावर आमचा पूर्ण विश्वास आहे अजितदादांच्या.
आता जिल्हाध्यक्षांनी तुमच्याकडे पूर्ण अधिकार दिलेले आहेत. मग ह्या नगर परिषदेची नेमकी रणनीती कशी असणार आहे तुमची? जर समजा युती करण्याची कोणाशी जर समजा हात पुढं आला तर तुमचं काय भूमिका राहणार?
पुढे येणारा हात हा अधिकृत आणि तेवढ्या ह्याचा असावा, असं सांगोवांगेन कुणाच्या ह्याच्यावर तुम्ही एक व्हा आणि तुम्ही नेतृत्व करा किंवा तुमची एकी करा, ह्याच्यावर आम्ही विश्वास ठेवत नसतो. समोरचा व्यक्ती तेवढ्या ह्याचा असेल कॅलिबरचा किंवा त्या लेवलचा बोलणारा, तर मग आम्ही तो विचार करू किंवा त्याच्यात विचार करण्यात येईल. नाहीतर आत्ता आमचं ह्या घडीला आमचं पॅनल पूर्ण तयार आहे.
तयार.
आमचे 26चे 26 उमेदवार तयार आहेत.
आपली अपेक्षा कुठल्या व्यक्तीबद्दल आहे?
यादी
म्हणजे कोण व्यक्ती असावा असा तोला मोलाचा व्यक्ती, हात पुढं करणारा?
आता तेवढं बोलणार आता आपल्याला, आपण पत्रकार बंधू आहात माझे, आपण सगळं बंधुवर्ग आहात माझे, पण आपल्याला माहिती आहे की त्या लेवलला कोण बोलू शकतं आमच्याशी,
नाही काढू द्या, दिसणार नाही त्यांना एवढं लगेच.
त्यांनी बोला. उगीच असं आम्ही ऐकलंय आणि होणार आहे का, जर तरची भाषेला आम्ही कधी थारा देत नाही आणि त्याच्यावर विचारही करत नाही.
जर भाजप आणि हे जे मोहिते पाटील गट आहे शिवरत्नचा, या निवडणुकीमध्ये जर एकत्र आली, त्यांची युती झाली, तर आपली काय भूमिका असणार आहे?
हां,
आपण स्वतंत्र लढ नाही नाही नाही, आपले नाही, आपले अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस नाही.
मी आत्ता तेच म्हटलं, जर तर आहे ना त्याला आम्ही उत्तरं देत नाही.
जर भाजप आणि शिवरत्न गट, शिवरत्न जर मोहिते पाटील गट जर एकत्र आले भविष्यात येऊ शकतात, निवडणुकीत काय होऊ शकतं काय सांगता येत नाही, तर आपली काय भूमिका असणार आहे?
नाही, ह्याच्या आधी एकच होतं ना ते, म्हणजे कोणाचं म्हणताय?
नाही, भाजप भाजप आणि मोहिते पाटील शिवरत्न,
भाजप. हां,
शिवरत्न म्हणा हो.
शिवरत्न नाही, शिवरत्न आहे,
अहो मी मोहिते पाटील आहे, मी पद्मजा देवी प्रतापसिंह मोहिते पाटील आहे, उर्वशी राजे धवलसिंह मोहिते पाटील आहेत.
शिवरत्न
तुम्ही गलत करू नका मोहिते पाटील ह्या नावाची, कारण कसं आहे हां म्हणून म्हटलं. हां हां, असं मोहिते पाटील म्हणजे हां हां
कसं आहे, तिकडं तुम्ही ज्यांचा संदर्भ घेऊन बोलताय तिथं एकाच ठिकाणी भाजप पण आहे, एकाच ठिकाणी तुतारी पण आहे.
तुतारी पण आहे,
त्यामुळं तुम्हाला प्रश्न विचारताना अडचण, आम्हाला उत्तर देताना कन्फ्युजन, त्यामुळं असे अडचण आणि कन्फ्युजन करणारे प्रश्न विचारूच नका.
तर शिवरत्न बंगला सिंग मोहिते पाटील आणि भाजप या निवडणुकीमध्ये त्यांची भविष्यात युती झाली तर आपली काय भूमिका असणार आहे? आपण लढणार,
तो त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यात माझा काय हस्तक्षेपचा प्रश्नच येत नाही.
या या
जा हां,
आपले स्वतंत्र लढणार, स्वतंत्र आपलं हे पॅनल असणार.
प्रश्नच नाही. आमची ताकद आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या मागे लावणार आणि त्यांना निवडून आणणार आणि त्यांना संधी मिळावी हे आम्ही एवढंच बघायसाठी केलं. आणि अतिशय योग्य नेतृत्व आम्हाला म्हणजे अजितदादांच्या रूपाने आम्हाला मिळालेलं आहे आणि ते आम्ही त्यांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभं राहणार.
असं मधून नको, कॅमेरे चालू आहे.
आमचे राष्ट्रवादीचे माळशिरसचे नेते आमचे सुरेश आबा थोडं पुण्यावरनं धावत पळत पोचलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत आहे.
हो, सुरेश.
आता मला वाटतं आपलं प्रश्नोत्तर झालेलं आहे. आता सुरेश साहेबांना पत्रकार परिषद संपता संपता आलेत, तर या ठिकाणी पद्मजादेवी मोहिते पाटील, उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार देवयानी रास्ते यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षामध्ये प्रवेश झाला असं मी जाहीर करतो. आणि निवडणूक त्यांच्या नेतृत्वामध्ये ही नगरपालिकेची निवडणूक त्या ठिकाणी पार पडेल आणि आम्ही ती जिंकू असा मी विश्वास व्यक्त करतो. आणि देवयानी रास्ते या आमच्या पक्षाच्या घड्याळाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असतील हे देखील या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.